Rahuri Pathardi मतदारसंघ जो नेहमीच राजकीयदृष्ट्या गाजत आला आहे, सध्या पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. कारण या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांचा अचानक निधन झालं आहे. वयाच्या अवघ्या सदुसष्टव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांना अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानंतर राहुरी मतदारसंघात एक मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली आहे. शिवाजी कर्डिले हे फक्त भाजपचे नेते नव्हते, तर शेतकरी वर्गाशी घट्ट नाळ असलेले आणि जमिनीवर काम करणारे नेते म्हणून ओळखले जात होते. एक साधा दूध विक्रेता ते आमदार आणि नंतर मंत्री अशी त्यांची वाटचाल झाली होती. लोकांशी थेट संवाद, विकास कामात सक्रिय सहभाग आणि जनतेशी जोडलेली त्यांची हृदय यामुळे त्यांना राहुरी पाथर्डी मतदारसंघात लोकनेत्यांचं स्थान मिळालं होतं. शिवाजी कर्डिले यांच्या निधनानंतर भाजपसमोर सर्वात मोठा प्रश्न उभा राहिला होता की या जागेवर पुढचा उमेदवार कोण द्यायचा? कारण राहुरी मतदारसंघात कर्डिले यांची पकड प्रचंड होती. त्यांनी Prajakta tanpure, N C P आणि काँग्रेस यासारख्या विरोधकांना कधीच सहज संधी दिली नाही. मात्र आता त्यांच्या अनुपस्थितीत पक्षात आणि मतदारसंघात नवं नेतृत्व शोधलं जात आहे. या पार्श्वभूमीवर अक्षय कर्डिले म्हणजेच शिवाजी कर्डिले यांचे पुत्र यांचं नाव सध्या चर्चेत आहे. अक्षय कर्डिले हे भाजप युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष असून वडिलांच्या राजकीय वारसावर उभा राहण्याची त्यांची तयारी सुरू असल्याचं समजत आहे. पक्षातील अनेक वरिष्ठ नेतेही त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. वडिलांचं अपूर्ण काम पूर्ण करायचं आणि राहुरीला पुन्हा विकासाच्या मार्गावर न्यायचं, असं म्हणत अक्षय कर्डिले यांनी स्थानिक कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. शिवाजी कर्डिले यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेसाठी दोन ते तीन महिन्यात पोटनिवडणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजप, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांनी तयारी सुरू केली आहे. भाजपकडून अक्षय कर्डिले यांना तिकीट मिळण्याची शक्यता प्रबळ मानली जात आहे, कारण पक्षाला स्थानिक पातळीवर अनुभवी कार्यकर्त्यांची साथ आहे. कर्डिले कुटुंबाची जनाधारावर पकड असूनही अजूनही मजबूत आहे आणि सहानुभूतीची लाट हा घटक निवडणुकीत निर्णायक ठरू शकतो. दुसऱ्या बाजूला विरोधकही हातावर हात ठेवून बसले नाहीयेत. दोन हजार एकोणीसमध्ये राहुरीत विजय मिळवणारे Prajakta tanpure हे पुन्हा एकदा या मतदारसंघात उतरण्याची शक्यता आहे. तनपुरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचे महत्त्वाचे नेते असून त्यांच्या विकास कामाचा उल्लेखही ते नेहमी करतात. त्यामुळे राहुरीत पुन्हा एकदा तनपुरे विरुद्ध कर्डिले अशी ऐतिहासिक टक्कर पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अलीकडेच राहुरीत झालेल्या एका मेळाव्यात सुजय विखे पाटील यांनी एक खूपच अर्थपूर्ण विधान केलं. अक्षयने गाडीत बसलेल्या लोकांपासून सावध राहायचं.
या एका वाक्याने संपूर्ण जिल्ह्यात चर्चेला उधाण आलं आहे. नेमकं सुजय विखे कोणावर बोट दाखवत होते, त्यांचा उद्देश कोणाकडे होता, ही चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. काहींचं म्हणणं आहे की सुजय विखे यांनी हे वक्तव्य पक्षातील अंतर्गत मतभेद लक्षात घेऊन केलं. कर्डिले कुटुंबाच्या पाठिंब्याचं महत्त्व ते मान्य करत असले तरी त्यांनी एका प्रकारचं सावधगिरीचा इशारा दिला आहे. नव्या नेतृत्वाचं फूट पडू नये, चुकीचा सल्लागार आणि बाहेरील राजकीय हस्तक्षेप टाळावेत. त्याचवेळी त्यांनी भावनिक स्वरात म्हटलं, कालपर्यंत आपण सोबत होतो, आज शिवाजी दादा नाहीयेत, त्यांचं स्वप्न आपण पूर्ण करायचं. हे वक्तव्य म्हणजे एका प्रकारे पक्षातील सर्व कार्यकर्त्यांना शिस्त आणि एकतेचं आव्हान करणारं होतं. पण माध्यमांनी आणि विरोधकांनी त्यात राजकीय संकेत शोधले. राहुरी हा मतदारसंघ फक्त राजकीयदृष्ट्या नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही गुंतागुंतीचा आहे. इथे शेतकरी, सहकारी संस्था, दूध विकास आणि साखर कारखाने यांचं मोठं जाळं आहे. शिवाजी कर्डिले यांच्या काळात या सर्वांचा समतोल ठेवण्यात यश आलं होतं. आता त्याच अनुपस्थित भाजप कार्यकर्त्यांमध्ये पुढचं नेतृत्व कोण घेणार? अक्षय कर्डिले यांना अनुभव नसल्यामुळे विरोधक हे प्रकरण कसं वापरणार आणि विखे कुटुंब व तनपुरे गट यांच्यातील समीकरण कशी बदलणार आणि विखे कुटुंब तनपुरे गट यांच्यातील समीकरण कशी बदलणार हे तीन प्रश्न सर्वांच्या मनात आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते भाजप जर अक्षय कर्डिले यांच्यावर विश्वास दाखवतो तर त्यांना सहानुभूती आणि वडिलांचा जनाधार या दोन गोष्टींचा मोठा फायदा होईल. पण Prajakta tanpure हे देखील कमी नाहीत. त्यांनी प्रशासनात आणि विकास कामात चांगली पकड निर्माण केली आहे. त्यामुळे टक्कर चुरशीची असेल. भाजपच्या स्थानिक गटात काही मतभेद असल्याची चर्चा आहे, पण सुजय विखे यांच्या हस्तक्षेपानंतर ते शांत झाल्यासारखे दिसतात. शिवाजी कर्डिले यांच्या स्मृतीसाठी आयोजित कार्यक्रमात विखे पाटील, तनपुरे आणि अनेक वरिष्ठ नेत्यांची उपस्थिती होती. हेच दाखवून देत होतं की निवडणुकीपूर्वी पक्ष एकत्र येण्यासाठी प्रयत्नशील आहे. शिवाजी कर्डिले यांचा मृत्यू हा फक्त राजकीय घटना नाही, तर राहुरीतील सामान्य जनतेसाठी तो एक भावनिक धक्का होता. त्यांचे लोकनेते ही प्रतिमाचा लोकांच्या मनात कोरलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या पोटनिवडणुकीत मतदारसंघ कौल केवळ पक्षावर नाही तर भावनेवरही ठरणार आहे. दादांचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही अक्षयला मतदान करू, असं लोकांमध्ये चर्चा होऊ लागली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये निवडणूक होणार आहे आणि दोन ते तीन महिन्यामध्ये निवडणूक लागू शकते. एकडं एकीकडं शिवाजी कर्डिले यांचे पुत्र अक्षय कर्डिले हे राहतील, तर दुसरीकडं Prajakta tanpure हे राहू शकतात. या दोघांमध्ये राहुरी मतदारसंघामधून लढत होण्याची शक्यता आहे. या दोघांमध्ये राहुरी मतदारसंघामधून लढत होण्याची शक्यता आहे. लोक कोणाला कौल देतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहील.
राहुरी विधानसभा मतदारसंघबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.